Vera Film and Refined Vintage निर्मित आणि राम मलिक दिग्दर्शित ऊत हा सिनेमा 21 नोव्हेंबर रोजी आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नुकतंच ह्या सिनेमाचं ट्रेलर लॉन्च या ठिकाणी पार पडलं आणि ट्रेलर बघता क्षणी मला एक आनंदाची बातमी प्रेक्षकांसाठी अजून एक सांगायची आहे की आपल्या मराठी सिनेसृष्टीला दोन नवीन चेहरे मिळणार आहेत. मी स्वागत करतो आर्या आणि राजचं. तुमचं खूप खूप स्वागत आहे आवाज इंडियाच्या चॅनलमध्ये. काय आहे ऊत आणि ह्या ऊत म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्याने ह्याला ऊत आलाय काय किंवा काय, पण हा कसला ऊत आहे आम्हाला प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
हा एकतर सामान्य माणसाचा ऊत, संघर्ष, समाजव्यवस्थेविरुद्ध एक मारलेली चपराक. कारण काय, सामान्य माणसाला कधी कुठे संधी मिळालीच नाही. ठीक आहे, एक कॉमन माणसाची डिझायर असते. ठीक आहे, अशा भरपूर गोष्टी आहेत त्या आम्ही जे विदारक वास्तव समाजामध्ये घडते, आजही घडते आणि त्याला आजही तुम्ही आम्ही दुर्लक्ष करतो आहे जोपर्यंत ती गोष्ट आपल्यावर येत नाही. त्याच्यामुळे आम्ही समाज जागृती, समाज प्रबोधन, करमणूक करता करता ऊत या माध्यमातून तो केलेला एक प्रामाणिक प्रयत्न आहे. त्याच्यामुळे एवढंच सांगू इच्छितो की मगाशी म्हटलं की ह्या चित्रपटात कोणी हिरो नाही आहे, नायक कोणी नाही, नायक तुम्ही आहात. नायक सामान्य माणूस, माझा जो सामान्य प्रेक्षक आहे, जो गोरगरीब जनता आहे, ती हिरो ह्या चित्रपटातली आहे. त्यांचं दुःख, वेदना, संघर्ष आणि जिद्द, ऊत, भावनांचा उद्रेक या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही पडद्यावर मांडलेला आहे.
आणि म्हणजे कसं की जरी तू म्हणतोस की नायक नाही आहे, पण आमच्याकडे एक फार सुंदर नायिका आहे आणि आज आम्ही एक मॅचिंग मॅचिंग झालेलं आहे आमचं. आणि म्हणजे तुझं काम म्हणजे ट्रेलरमध्ये बघताना फार वेगळं काम तू केलेलं आहेस आणि खूप सुंदर दिसलीस तू त्याच्यामध्ये. कसं कास्टिंग झालं होतं या सिनेमासाठी तुझं?
ॲक्च्युली लॉकडाऊनच्या वेळी मला एका मित्राचा रँडमली कॉल आला आणि तो बोलला की बाबा असा असा रोल आहे, तू येशील का जरा ऑडिशनला? तर ती माझी पहिलीच ऑडिशन होती तसं बघायला गेलं तर. मला कधीपासून ह्या क्षेत्रामध्ये यायचं होतं. सो मी दिली ती ऑडिशन आणि आमचे जे दिग्दर्शक आहेत, म्हणजे हां डायरेक्टर आहेत, त्यांना माझी ॲक्टिंग आवडली. त्यांना ते बोलले की तुझ्या फेसमध्ये तो इनोसन्स आहे आणि तू हे कॅरेक्टर एकदम परफेक्ट आहे, असं बोलतात ना, फ्रेममध्ये बसतेस.
मुळातच इनोसेन्स आम्हाला वाटलं सिनेमासाठी तिने काम केलं,
<laughs> <laughs> सो तसं मला तो कॅरेक्टर मिळाला आणि मी खूप जास्ती एक्सायटेड आहे, कारण माझं ही पहिली फिल्म आहे आणि लीडचा रोल मला मिळतो आहे. सो खूप एक्सायटेड आहे मी. <laughs>
मी तुझ्याकडे येतो राज, की तुझं कास्टिंग कसं झालं होतं सिनेमासाठी?
खूप मोठा प्रवास आहे हा. त्यासाठी 10 वर्ष लागले. <laughs> हिला तरी लगेच संधी मिळाली. ॲक्च्युली
म्हणजे मुलांना स्ट्रगल तर असतं आपल्या इंडस्ट्रीमध्ये.
भरपूर स्ट्रगल आहे.
ओके,
मी मान्य आहे, मी तर मान्य करतो. हो, कारण त्याचाही मी एक अविभाज्य भाग आहे ना. मी पण तो संघर्ष केला, मी तो स्वतः अनुभवला आहे.
येस येस.
त्यामुळे मी हक्काने सांगू शकतो की मुलांसाठी खूप संघर्ष आहे. पण ठीक आहे, चालायचं. की कॉलेजमध्ये असताना लॉचं एज्युकेशन घेत घेत मी नाटक, एकांकिका, स्किट करायचो. त्यापासून आवड होती या क्षेत्राची. नंतर LLM केलं क्रिमिनॉलॉजीमध्ये, मग ॲज अन ॲडव्होकेट बॉम्बे हायकोर्टला जॉईन झालं. पण कुठे ना कुठे असं वाटायचं की अरे काहीतरी मिसिंग आहे, आपण हे करतोय. पण एक ॲक्टिंगचा किडा जो होता तो म्हटलं नाही आपण करूया. मग माझ्या मी ऑडिशन सुरू केला, नाटक एकांकिका केला. नंतर मग ना मी ही स्क्रिप्ट मला मिळाली. तर म्हटलं स्क्रिप्टमध्ये निर्माते एकतर खूप लवकर मिळत नाहीत. मला ही स्क्रिप्ट खूप आवडली. मगाशी म्हटलं की जेवढा मी एका मुलीच्या प्रेमात नाही पडलो तेवढ्या ही स्क्रिप्ट ऐकल्यावर म्हटलं नाही यार कुछ हटके आहे, काहीतरी करूया आपण. थोडी जमवाजमी केली, 2-3 लोकांना सांगितलं, पण खूप संघर्ष, हा करू वगैरे करू. त्याच्यानंतर मीच निर्णय घेतला की नाही यार ही स्टोरी खूप छान आहे. आणि एक सच्चा कलाकाराचं एक स्वप्न असतं, जो शून्यातून वर येतो, शून्यातून विश्व निर्माण करतो, की त्याला एक 70 mmवर यायचं असतं आणि कंटेंट तुम्हाला हिरो बनवतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा कंटेंट खूप छान होता, मस्त आहे. आणि त्याचं मला एक पोचपावती जेव्हा कान्सला मी गेलो, माझा पहिला चित्रपट, मी आज अभिमानाने सांगू इच्छितो की कुठलेही पाठबळ नसताना, कुठल्याही सात पिढ्या या क्षेत्रात नसताना, की मी आज माझा चित्रपट कान्सला गेला आणि तो कौतुकास पात्र ठरला आणि अशा विविध राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार या चित्रपटाला मिळालेले आहेत. त्याच्यामुळे वेगळंच नक्कीच ह्या चित्रपटात काहीतरी असणार आहे. इवन सुंदर गाणी अशी आम्ही घेऊन आलेलो आहोत. त्याच्यामुळे मी एकच सांगू इच्छितो की अनेक पुरस्कार विजेता चित्रपट 21 नोव्हेंबरला येतो आहे, तर मायबाप रसिक प्रेक्षकांनी तो चित्रपट नक्की पाहावा. संघर्ष माझा खूप मोठा आहे, आपला इंटरव्ह्यू खूप कमी पडेल, पण एवढंच काम सांगू इच्छितो की भरपूर अपार संघर्ष करून, स्ट्रगल करून मी आज इथे आलेलो आहे. एवढंच सांगू इच्छितो.
आज आपल्या आपल्या या सिनेमाला म्हणजे खूप सारे इंटरनॅशनली, नॅशनली अवॉर्ड्स मिळाले, पण तुझ्या आयुष्यातलं पहिलं अवॉर्ड कोणतं होतं तुला आठवतं? आणि जेव्हा तू इतकं मोठं अवॉर्ड आपल्या सिनेमासाठी घेतलंस, तो दिवस आणि तो आजचा दिवस, काय भावना होती त्यावेळेला?
जेव्हा मला पहिला पुरस्कार मिळाला चित्रपटाची की बेस्ट डेब्यू ॲक्टर, तेव्हा मी म्हटलं की अरे यार ठीक आहे, मी खूप म्हणजे खुश झालो. मी I am speechless त्या टायमाला, मला शब्द सुचत नव्हते की यार ठीक आहे. म्हणजे काय होतं की प्रत्येक कलाकारामध्ये सच्चा कलाकार लपलेला असतो, पण त्याला संधी मिळत नाही. हे आज भयानक वास्तव आहे इंडस्ट्रीमध्ये. सो एखाद्या खेडेगावातला तरुण असेल किंवा त्याला या क्षेत्रामध्ये यायचं आहे, पण चान्स मिळत नाही, संधी मिळत नाही. आणि तसे मला संधी मिळाली आणि त्या संधीचं मी सोनं केलं. आणि जेव्हा मी पुरस्कार घेतला तेव्हा मला वाटलं की यार नाही आहे, आपण अभ्यास करता करता जे क्षेत्र निवडलं आहे ते क्षेत्र आपण योग्य आहे आणि त्याची पोचपावती मला मिळाली. सो त्या दिवशी मी खूप हॅपी होतो. त्याच्यानंतर कान्सला जेव्हा मी स्टेजवर गेलो तेव्हा माझे आनंद अश्रू थांबले नाहीत की यार हे स्वप्न मी 10 वर्षापूर्वी बघितलं होतं आणि आज ते मी सत्यात उतरवलं आहे. So thank you all of you, my mom, dad, my family, my friends. आणि तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या क्षेत्रात येणारी कलाकार खूप संघर्ष करतात आणि तेवढं त्यांना ते मिळत नाही जेवढं मिळायला पाहिजे, तर ते मिळेल असं मला एक मी आशा करतो.
मला तुला प्रश्न विचारायचा आहे आर्या, म्हणजे तू म्हणजे नेमकी तू डान्सर होतीस की आधी ऍक्टिंग करत होतीस की ह्या क्षेत्राशी काही संबंध नव्हता?
हं, हं.
ह्या सिनेमामध्ये येण्यासाठी याची तयारी कशी होती तुझी?
ॲक्चुअली लहानपणीपासूनच मला गायची खूप आवड होती.
अच्छा, तू गातेस? वा वा, मस्त.
हां, मी गाते.
म्हणजे आता आपण गाऊ, आता प्रेक्षकांसमोर नवीन अभियान असणार आहे आपल्याकडे.
<laughs> सो मी गायची लहानपणीपासून गाते आणि डान्स मला करायला खूप आवडायचा. सो मी ऑलराउंडर तशी होती. म्हणजे एक आर्टिस्टमध्ये ज्या क्वालिटीज असायला पाहिजेत त्या माझ्यामध्ये पहिल्यापासूनच होत्या. आणि बट मी हे क्षेत्र निवडलं नव्हतं. मी हॉटेल मॅनेजमेंट करत होती.
अच्छा, तू जेवण पण छान बनवतेस.
हो, मी जेवण पण छान.
मस्त, म्हणजे सेटवरती तुमची फार मजा आली असेल. अरे जरा हे जरा थोडं कमी मसाला.
<laughs> सो मला जेव्हा ही फिल्म मिळाली तेव्हा मला असं फारसं जास्ती माझ्या रोलमध्ये चेंजेस करायची गरज नाही पडली, कारण माझा जो रोल आहे तारा, त्याला मी खूप जास्ती रिलेट करते, तिला खूप जास्ती रिलेट करते. तिचे जे इमोशन्स आहेत ते माझेही ॲज अ गर्ल ते इमोशन्स आहेत आणि ती पण यंग आहे, आउटगोईंग आहे, बबली आहे माझ्यासारखीच आणि इनोसेंटसुद्धा आहे. सो मला हे कॅरेक्टर प्ले करताना खूप जास्ती मजा आली आणि मला जास्ती प्रिपरेशनची थँकफुली गरज नाही पडली. सो या.
बरं, आपला हा सिनेमा जो आहे हा सोशली म्हणजे एक सामाजिक विषयावरती भाष्य करणारा सिनेमा आहे. सो तू अशी सामाजिक विषयावर कुठल्या गोष्टी ज्या तुला पटत नाहीत आणि त्या आपल्या समाजामध्ये चुकीच्या ठरतात असं तुला वाटतं?
अशा तर बऱ्याच गोष्टी आहेत ज्या चुकीच्या घडतात. फर्स्टली मुलींचं जे असते आता, म्हणजे ही ह्याच्यावरती फिल्म बनवलेली आहे की नाही, आमच्या फिल्ममध्ये तेवढा ह्याच्यावरती आहे, म्हणजे हा विषयावरती पण बोललं गेलं आहे. मुलींचं लग्न जे असते ते आई-बाबा असंच करतात ना की बाबा आम्ही ठरवणार की कोणाशी होणार. बट माझं ॲज अ गर्ल हे मला पटत नाही हा थॉट, कारण एका मुलीने तिचा आयुष्याचा जीवनसाथी निवडावा आणि त्याच्या आईबाबांनी नाही की बाबा ह्याच्याकडे फार पैसे आहेत किंवा ह्याचं असं आहे किंवा त्याचं तसं आहे किंवा हा एवढा शिकलेला आहे, तसं नसावं आणि त्या मुलीची चॉईस असावी.
अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आपल्याला आहे ते कुठेतरी आपल्याला पूर्णतः मिळत नाही असं तुला म्हणायचं?
डेफिनेटली. हो, डेफिनेटली.
आणि या सिनेमाच्या माध्यमातून तुला तो रोल प्ले करताना ते तू मांडू शकली असं वाटतं?
हो, मी थोडंफार मांडू शकली आहे, कारण माझ्याबरोबर पण तसंच होते आणि त्याच्यामध्ये माझ्या एक्सप्रेशन्स, माझे इमोशन्स थ्रू ते कळलेलं आहे की माझ्या मनासारखं झाल्यानंतर माझ्या लाईफमध्ये काय काय घडलं आणि ते जे घडलं ते खूप भयंकर होतं. त्या मूवीमध्ये दिसलेलं आहे ते. सो
बरं, मला एक विचारायचं तुम्हा दोघांना, तुमच्या दोघांपैकी कोण मस्तीखोर आहे? कोणी मस्ती केली सेटवर सर्वात जास्त?
मी खूप जास्ती मस्ती केलेली आहे. <laughs> हँड्स डाऊन.
मी सिन्सिअर कॅरेक्टर आहे, सिन्सिअर कॅरेक्टर,
हा ह्यानी काहीच मस्ती, हा पण मस्तीखोर आहे, बट ह्यानी काही मस्ती केली नाही,
सिन्सिअर
चेहऱ्यावरून तर तो वाटत नाही.
कारण तो <laughs>
कॅरेक्टर नाहीच आहे ते, खोटं होतं. सिन्सिअर कॅरेक्टर एवढं तसं होतं ना.
हे फक्त प्रिटेंड.
मी उभ्या आयुष्यात पण तसंच आहे.
<laughs>
बाकी आता
मग तू म्हणजे मस्करी वगैरे करतोस, प्रँक वगैरे करतो, केलं असेल तू इजा तिकडे सेटवर?
नाही.
नाही, सेटवरती काही केलं नाही त्यांनी, कारण
ॲक्च्युली सरांनी मला थोडं अलिप्तच ठेवलं होतं सगळ्यांपासून.
ह्यांच्यापासून का हिच्यापासून?
राज, तुझं कॅरेक्टर लक्ष दे बॉस, हे असं कॅरेक्टर आहे, हे आहे, ते आहे, ते मेथड ॲक्टिंग. माझे सकाळी आता IPS बनायची, रनिंग बिनिंग जायला सांगायचं, रनिंग कर, हे कर, प्रॉपर डाएट ठेव, असं कर, व्हिडिओज बघ, प्रॉपर डिसिप्लिन ठेव, ध्येयावर लक्ष ठेव, बाकी कुठेही ध्येय विचलित होऊ देऊ नकोस, जसं तुझा फोकस तसंच ठेव. त्याच्या मला खूप नियम्स होते, रूल्स होते आणि ही मस्त एन्जॉय करायची. मी एन्जॉय केलं नाही.
आता याच्यामध्ये म्हणजे तुझं एक कॅरेक्टर, म्हणजे तू एक असं म्हणायला गेलंस तर तुझ्या आयुष्यातलं ट्रान्सफॉर्मेशन दाखवायचा प्रयत्न या सिनेमाच्या माध्यमातून केलाय. सो तू घडण्याच्या आधी आणि घडल्यानंतर तुझ्या अभिनयासाठी तू काय प्रयत्न केलेस?
<clears throat>
पहिला सिनेमा, कारण पहिला सिनेमा फार काय म्हणतात ना त्याला, फार आपल्यावर जबाबदारी असते खूप मोठी आणि आपण जर त्या सिनेमाचा एक खूप महत्त्वाचा भाग असू तर खूप मोठी जबाबदारी असते. तर तू ती जबाबदारी कशी पार पाडलीस?
एकतर ह्या चित्रपटाचे दिग्दर्शक, लेखक राम मलिक सर, हे त्यांचा बिलीव आहे की मेथड ॲक्टिंगमध्ये, की राज तुला थिएटर ॲक्टिंगबरोबर मेथड ॲक्टिंग करून प्रॉपरली डीपली कॅरेक्टरला जस्टिफाय करायचं आहे. तर लिटरली तुम्हाला मी खरं सांगतो प्रामाणिक कॅमेऱ्यासमोर, लिटरली मला त्यांनी सांगितलं की तुझे वडील बूट पॉलिश करतायत, ते दुःख, ती गरिबी, ती आर्थिक गरिबी काय असते, आणि तुझी आई लोकांच्या घरी धुणी भांडी करते, ती गरिबी जग. त्यासाठी त्यांनी मला ठाण्या स्टेशनला बूट पॉलिश करायला लावलं होतं.
ओ.
आणि तिथे मी जेव्हा वकील होतो तर मला तेवढं फील व्हायचं की अरे मी करतोय काय, पण मी म्हटलं नाही, मला कॅरेक्टर जस्टिफाय करायचं आहे. लिटरली सरांनी त्या बूट पॉलिश माणसाला उठवलं, त्यांना म्हटलं की साहेब तुमच्या आजपर्यंत तुम्ही दुसऱ्यांचे बूट पॉलिश केलेत, हा नायक आहे, हा तुमचे बूट पॉलिश करेल. त्याचाही व्हिडिओ आज माझ्याकडे आहे. मी लिटरली बसलो, बूट पॉलिश केली, ते दुःख, वेदना, यातना, ते म्हणजे राज सहन कर, त्याशिवाय तो निर्भीड कलाकार, तो ॲक्टर आहे, तो घडणार नाही स्टेजवर.
ओ.
मग मला त्यांनी अलिप्त ठेवलं होतं, जेवण कमी केलं होतं की नाही राज थोडंसं तुला ती सक्सेसची भूक, कारण जेव्हा आपल्याला पोटाची भूक लागते ना तेव्हा आपल्याला काही दिसत नाही, सुचत नाही, तशीच भूक तुला तुझ्या सक्सेसची लागली पाहिजे. आणि आज तो दिवस मला त्याचं सगळं श्रेय मी रामसरांना देतो की त्यांनी माझ्याकडनं मेथड ॲक्टिंग करून घेतली. मी लिटरली ठाण्या स्टेशनवर बूट पॉलिश केलेली आहे, 2 जणांचे पैसे मला भेटले 10-10 रुपये, ते आजही मी जपून ठेवलेलं आहे.
तशा मी अतोनात संघर्ष करून इथपर्यंत आलेलो आहे की जेणेकरून जो कॅरेक्टर आहे, इथे मगाशी म्हटलं की जसा बाप बूट पॉलिश करतो आणि ज्याची आई धुनी भांडी करते, त्या मुलाला IPS बनायचं आहे आणि तो IPS बनतो, पण त्याच्यानंतर त्याच्या आयुष्यात ही समाजव्यवस्था, अशा काही भरपूर काही घटना अशा काही घडतात. त्याचं ज्वलंत उदाहरण आता 2-3 महिन्यापूर्वी घडल्यात आपल्या समाजामध्ये, मी नाव घेणार नाही. <coughs> अशा घटना आजही घडतात. तर आमच्या चित्रपटात प्रत्येक फ्रेम आम्ही बोललेलो आहोत की हे तुमचं वास्तव तुमच्या आजूबाजूला आहे, आजच जागे व्हा, नाहीतर ते तुमच्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही.
ह्या सिनेमातून तुम्ही दोघांनी फार मजा केली असेल, मस्ती केली असेल, पण खरं सांग, हा सिनेमा करत असताना तुम्हाला कधी असं वाटलं का की अरे आपण बरोबर करतोय की नाही, किंवा चुकीचं करतोय का, काय होतंय, काय घडतंय? आणि को ॲक्टर्स बरोबर खूप सिनियर सिनियर को ॲक्टर्स आहेत तुमच्यासोबत, अनिकेत केळकर आहे, त्यानंतर शैलेश दादा आहे, हे खूप थिएटर केलेली माणसं आहेत किंवा खूप दिग्गजांसोबत त्यांनी काम केलं. यांच्यासोबत काम करत असताना तुम्हाला दडपण वगैरे काय आलं नाही?
बोल.
अरे
खरं सांगायला गेलं तर मी कॉन्फिडंट होती खूप जास्ती, कारण माझा पहिला पिक्चर होता आणि मला माझं बेस्ट द्यायचं होतं, 100% द्यायचं होतं आणि मला त्यांना टफ फाईट द्यायची होती. So I was pretty confident आणि मला खरं म्हणजे भीतीपेक्षा मजा खूप आली त्यांच्याबरोबर काम करायला, कारण ते वेल नोन ॲक्टर्स आहेत आणि त्यांच्याबरोबर मला संधी मिळाली काम करायची, तर मी खूप जास्ती ब्लेस्ड फील करत होती आणि मला खूप मजा आली. <laughs>
बरं, जाता जाता एक तू खूप छान गातेस, तर एक गाणं आपल्या सिनेमाचं जे आम्ही तर ऐकणार आहोत, पण तुझ्या आवाजात ऐकायला मिळालं आपल्या प्रेक्षकांना तर अजून मजा येईल.
आम्ही दोघं गातो.
दोघं गाता? ओके, नो प्रॉब्लेम.
म्हणजे मलाही बाईचा बकरी.
म्हणजे आता गातो आम्ही.
ओके, <laughs> तुम्ही दोघेही गाता? तुम्ही दोघे?
मी गात नाही.
हा,
नाही, आम्ही असं मूवीच्या प्रमोशनसाठी वाईट.
ओके, चलो, येस.
<laughs>
सेम. लख लख
हा, मध्ये मध्ये. ओके, ठीक.
लख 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 चांदण रूपाचं काळीज चाळीत चाललं, लख लख चांदण रूपाचं काळीज चाळीत चाललं, सखवर देहान मोहाचं वनवा होऊन गाठलं, झिंग नांग झिंग
लख लख चांदन रूपाचं काळीज जाळीत चाललं, लख लख चांदन रूपाचं काळीज जाळीत चाललं, सखुवर देहान मोहाचं वनवा होऊन गाठलं, झिंग नांग झिंग नांग लय बारी ग, कशी झिंग नांग झिंग नांग तू नारी ग नारी ग.
भारी ग, टणन टणन टण, झिंग नांग झिंग नांग.
वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. पण जाता जाता एक तुझा या सिनेमातला आवडीचा डायलॉग आमच्या प्रेक्षकांसाठी.
ओके.